सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरातील लहान मोठे पाचपेक्षा जास्त रस्ते आणि महामार्ग सुद्धा द्वारका चौकात एकत्र येतात. यामुळे या चौकात वाहतुकीची समस्या जटिल बनली आहे. यावर तोडगा काढण्यासाठी वाहतूक शाखा, मनपा, महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तालयात मंगळवारी बैठक घेतली. या बैठकीत वाहतूक बेट हटवण्यासह भुयारी मार्ग पादचाऱ्यांच्या वापरात आणण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. Mumbai आग्रा महामार्ग, नाशिक पुणे महामार्गासह समांतर रस्ते, शालिमार सारडा सर्कल रस्ता, अमरधाम रस्त्यासह अन्य विविध रस्ते द्वारका चौकात एकत्र येतात. यामुळे या चौकात वाहतुकीची वारंवार कोंडी होते. वाहतूक कोंडीची समस्या जटिल बनल्यानं सिग्नल यंत्रणाही लावण्यात आली. वाहतुकीच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सर्व यंत्रणांच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी मंगळवारी पोलीस आयुक्तालयात संयुक्त बैठकीत चर्चा केली. यावेळी वाहतूक शाखेचे प्रभारी पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रदीप शिंदे, सहप्रादेशिक परिवहन अधिकारी सचिन बोधले, मनपा अतिक्रमण निर्मूलन विभागाचे उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील, कार्यकारी अभियंता रवींद्र बागुल, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर, पोलीस निरीक्षक दिवान सिंग वसावे, देविदास वांजळे, महामार्ग प्राधिकरणाचे दिलीप पटेल आदी उपस्थित होते. तर द्वारका चौकातील वाहतूक बेट काढून रस्ता मोकळा करण्याची उपाययोजना केली जाणार आहे. रॉंग साईडनं जाणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली जाईल. समांतर रस्त्यावरील सर्व प्रकारची अतिक्रमणेही तात्काळ काढली जाणार आहे. सारडा सर्कल ते नाशिक रोड उड्डाणपुलाला केंद्र सरकारच्या मंजुरीसाठी पाठपुरावा करणं गरजेचं आहे. तशी उपाययोजना देखील केली जाणार आहे. महामार्ग आणि समांतर रस्त्यामध्ये असलेल्या जाळ्या काढल्या जातील. वाहतूक मार्गदर्शनाबाबत रॅम्पच्या बाजूला सूचना फलक लावण्यात येतील. उड्डाणपुलावरून या चौकात उतरण्याच्या रॅम्पवर रंबलर टाकलं जाईल. मुख्य महामार्ग समांतर रस्त्याच्या मध्ये असलेल्या दुभाजकांचा आकार कमी केला जाणार आहे. त्यामुळे काहीशी वाहतूक कोंडी ही खंडित होणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.